Raigad लोकसभेचा निकाल 2024 महायुतीचे सुनील तटकरे यांच्या विजयाचा ग्राउंड रिपोर्ट. Raigad Loksabha क्षेत्रात जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि यामध्ये पहिलं तर पेण विधानसभा आमदार रविशेठ पाटील भाजपा, अलिबाग विधानसभा आमदार महेंद्र दळवी शिवसेना शिंदे गट, श्रीवर्धन विधानसभा आमदार आदिती ताई तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गट, गुहागर विधानसभा आमदार भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गट, महाड विधानसभा आमदार भरत गोगावले शिवसेना शिंदे गट, दापोली विधानसभा आमदार योगेश कदम. यामध्ये पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली या 5 विधानसभा क्षेत्रातील आमदार हे महायुतीमध्ये होते. त्याचबरोबर त्यांचे माजी आमदार धैर्यशील पाटील देखील त्यांच्यासोबत होते. फक्त गुहागरचे आमदार महाविकास आघाडीमध्ये होते. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून बऱ्याचशा न्यूज चॅनलवर शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते हे विजय होतील असा एक्झिट पोल सातत्याने न्यूजवर दाखवला जायचा आणि त्यामुळे सुनील तटकरे यांनी प्रचार सुरुवातीपेक्षा अजून वेगवान केला. बरेच महायुतीतील आमदार हे त्यांच्या विरोधात होते, त्यांना विश्वासात घेतलं. Raigad Loksabha क्षेत्रातील बऱ्याच गावांमध्ये लहान लहान प्रचार सभा घेतल्या, रॅली काढली. प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलावलं गेलं. पूर्ण ताकदीने त्यांनी स्वतःला व त्यांची मुलगी आदिती तटकरे, मुलगा अनिकेत तटकरे यांनी स्वतःला झोकून दिले, जनसंपर्क वाढवला, जनतेमध्ये गेले, जनतेला आपल्या विश्वासात घेतले. पावसाळ्यात झालेले वादळ, कर्जतमध्ये झालेली दुर्घटना या ठिकाण आदिती ताई जातीने घातलेलं लक्ष, स्वतः तटकरे यांनी घातलेलं लक्ष. अनंत गीते 10 वर्षे खासदार असताना 2014 मध्ये मंत्री असताना हा रायगड लोकसभेमध्ये पाहिजे तशी काम केली नाही. तेवढेच काय, 10 वर्ष त्यांच्या लोकसभा क्षेत्रामध्ये असलेली काही गाव आहेत, त्या गावांमध्ये पाय सुद्धा ठेवला नाही. पेण तालुक अध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट दयानंद भगत, पेण तालुका विधानसभा राष्ट्रवादी अजित पवार गट अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, हमरापूरचे माजी सरपंच बाला म्हात्रे, विकास पाटील, आदित्य पाटील यांनी पेण विभागामध्ये केली राष्ट्रवादी अजित पवार गटाची मोर्चे बांधणी. या सर्व कारणांमुळे राष्ट्रवादी अजित पवार गट अर्थात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा विजय झाला.
महायुतीचे सुनील तटकरे यांनी 82,784 एवढ्या मतांनी जिंकले. तर त्यांनी महाविकास आघाडीचे अनंत गीते यांचा दारुण पराभव केला. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना 5,08,352 मते मिळाली. तर महाविकास आघाडीचे अनंत गीते यांना 4,25,568 मते मिळाली. तर मतदारसंघातील काही मतदारांनी नाराजी व्यक्त करीत नोटाला 27,270 मतदान केल्याने त्याचा दणका निवडणूक रिंगणातील उमेदवारांना बसला. मात्र इतर अनेक उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे.